आप देख रहे हैं
Zero news.
Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. पत्नीने केला पतीचा घात, प्रियकरासह 6 आरोपींचा खुनात होता हात. पुणे येथून आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी मयत सुभाष योगेश शेळके याचा कोथरूड तालुका श्रीगोंदा येथील राहत्या घरी मयताच्या पत्नीसह तिच्या 6 साथीदारांनी संगनमताने केला खून. स्वतः फिर्याद देऊन केली होती पोलिसांची दिशाभूल. सदर घटना गंभीर स्वरूपाची असल्याने पोलीस तपासात बऱ्याच गोष्टी खटकल्या. तपासाची दिशा बदलली आणि पत्नीसह 6 आरोपींना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूला विचारपूस केली असता घटनाक्रम पाहता फिर्यादीवरच पथकाचा संशय बाळगला होता. परंतु सुरुवातीला तांत्रिक विश्लेषणात घटनेला कोणताही आधार मिळत नसल्याने मयताच्या घरी नेहमी येणारे तसेच त्याच्यासोबत दारू पिणारे 4 ते 5 इसमांना पथकाने ताब्यात घेतले होते. फिर्यादीची पत्नी आरती हिने पण वरील ताब्यात घेतलेल्या इसमांचा समावेश असल्याचे सांगून पथकाची दिशाभूल केली होती. तरीही पथकाला घटनेचे सत्यतेबाबत तसेच फिर्यादी सांगत असलेल्या आरोपीबाबत खात्री पटली नव्हती. म्हणूनच साधारण 2 दिवसांनी अहमदनगर पोलिसांनी गावातून माहिती गोळा करताना तसेच तांत्रिक विश्लेषणादरम्यान मयताचा भाचा शुभम लगड याचे मोबाईलवर रोहित साहेबराव लाटे राहणार कोथरूड हल्ली मुक्काम पुणे या घटनेच्या दिवशी सकाळी कॉल आलेला दिसून आला. त्याप्रमाणे पथकाने पुणे येथे जाऊन रोहित लाटे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली. त्यावेळी त्याने मयताची पत्नी आरती व त्याचे प्रेमसंबंध असल्याचे कबूल केले. यावरून मयत योगेश हा त्याच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून आरतीस नेहमीच दारू पिऊन शिवीगाळ व मारहाण करीत असल्याने दोघांनी मागील 15 दिवसापूर्वीपासून नियोजन करून इसम अनिश नरेंद्र धडे राहणार पुणे याच्या मध्यस्थीने पृथ्वीराज अनिल साळवे, विराज सतीश गाडे, शोएब मोहम्मद बादशाह, आयुष शंभू सिंह यांना 1.5 लाख रुपयाचे देण्याचे कबूल करून त्यांच्या मदतीने मोटरसायकलवर त्याच्यासह येऊन खून केल्याचे सांगितले. तसेच रोहित व आरती यांच्यातील संबंधाची कोणालाही माहिती मिळू नये म्हणून स्नॅपचॅट या सोशल मीडिया ॲपचा वापर करून ते संपर्क साधत असल्याचे निष्पन्न झाले होते. वर नमूद आरोपींचा शोध घेता ते मिळून आल्याने त्यांना विविध ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आले. आरोपींची नावे: आरती योगेश शेळके मयताची पत्नी, रोहित साहेबराव लाटे, शोएब मोहम्मद बादशाह, विराज सतीश गाडे, आयुष शंभूसिंह, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिस सुरेंद्र धडे यांना बेलवंडी पोलीस स्टेशन येथे हजर केले. पुढील तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करीत आहे.